शेतकरी बांधव नमस्कार, मी सूरज उगले, सूरज उगले ॲग्री बायोटेक या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय. आपला आजचा विषय आहे की आपण जे काही आपल्या पिकावर स्प्रे करतो किंवा आपल्या पर्टिक्युलर स्टेजनुसार इन्सेक्टिसाईड फंगिसाईडचा वापर करतो, बरोबर. तर त्याचं प्रमाण जे आहे ना, तर हे प्रमाण एक एक याची याचं एक याची एक स्टेज आहे. उदाहरणार्थ आपण हमला घेतो, तर हमला आपण लावलेल्या कोबीला किंवा जस्ट लावलेल्या दहा बारा दिवसाच्या आतल्या पिकांना आपण दहा ते पंधरा मिली घेतो आणि तेच टोमॅटोचं पीक आपण वीस पंचवीस किंवा महिन्यापर्यंत झाल्यानंतर वीस पंचवीस मिली घेतो, बरोबर. आता विषय असा आहे की हे फ्लॉवरचं पीक आहे, ते एक्स वाय झेड केमिकल याच्या म्हणजे इन्सेक्टिसाईड याच्यामध्ये स्प्रे केलं तर त्याचं प्रमाण वाढवलं गेलं, त्याच्यामुळं हा असा हा व्हाईटिश ही फ्लॉवर आहे ॲक्च्युली व्हाईटिश पण आला आहे, बरोबर. आणि दुसरा मुद्दा असा की एक तर शेतकऱ्यांनी असे प्रमाण वाढूच नाही. बऱ्याचशे शेतकरी काय करतात, पाण्याचा पी एच चेंज असतो किंवा आपल्या वावराच्या ख्या खणलेल्या नाल्याचं पाणी असतं आहे, पाण्याचा पी एच बॅलन्स नसतो किंवा टी डी एस बॅलन्स नसतो, ह्या सगळ्या गोष्टी असतात, बरोबर. तर त्या स्टेजला औषध फुटणं, दोन कॉम्बिनेशन एकत्र केलं, औषध फुटणं असू द्या किंवा औषध प्रॉपर मिक्स न होणं असू द्या, ह्या काही ज्या गोष्टी तुम्हाला जर तुम्ही प्रत्यक्ष डोळ्यांनी बघताय तर त्या त्या कंडिशनला असे इन्सेक्टिसाइड्स बुरशीनाशकं जरी मिक्स करून ठेवले असतील आणि आपलं दोन पाच रुपयाचं नुकसान होणार असणार होणार असेल तर तरी त्या स्टेजला त्या औषधं फवारायचे नाही आपण. त्यांनी खूप म्हणजे एक तर पीक एकदा खूप चांगलं होऊ शकतं किंवा त्या पिकाला काहीच नाही म्हणजे काहीच होणार नाही, तर लॉसमध्ये जाऊ शकतं. आता तुम्ही हा जे ब बघताय जी फ्लॉवर, हिचं एक कीट एक कीटकनाशक आणि बुरशीनाशक रात्रभर पंपामध्ये मिक्स करून ठेवून दुसऱ्या दिवशी ते फवारलं, एकच पंप फवारला, एक ते दोन पंप, तर बघा याशी त्याच्यावर म्हणजे निक्रोसिससारखा असा प्रकार बघायला मिळाला आहे. त्याच्यामुळे असे रात्रभर ठेवून मग स्प्रे करू बुवा, आता पंपाची चार्जिंग संपली आहे किंवा मग पाऊस आला आहे किंवा आता अंधार पडला आहे मग ठेवून मग पुढे दुसऱ्या दिवशी फवारू, असे काही प्रयोग करू नका. आपल्या शेतात आपण जरी दुकानदार कोण कुठल्याही दुकानातून औषध नेलं असेल, ते तुम्हाला वाटतंय की हे प्रॉपर मिक्स झालेलं नाही आहे, हे फुटलं आहे किंवा याची काहीतरी वेगळीच रिॲक्शन टाकीत मिक्स करताना झाले किंवा पंपात वेगळीच रिॲक्शन झाली आहे किंवा चाळणीतच टाकताना ती वेगवेगळं दिसत नाही, या सगळ्या गोष्टी ऑब्झर्वेशन तुमची आल्या असतील तर कृपया त्या औषधं कुणीच फवारू नका किंवा ते फवारायचं टाळा. त्या तात्काळ त्या दुकानदाराला फोन करा किंवा असं असं दिसतंय काय करू, बरोबर. ह्या प्रिकॉशन्स घ्या. कारण कसे माहिती आहे का, हजार दीड हजारची वस्तू असते, नुकसान खूप मोठ्या प्रमाणावर होतं आणि विकणारा काही त्या औषधं स्वतः घरी बनवत नसतो, कॉम्बिनेशन करत असताना पण त्या पाण्याचं बेस ज्यांनी विकलं त्याला माहीत नसतो किंवा तुम्हाला माहीत नसतो. ह्या सगळ्या इथिकल गोष्टी आहेत. थोडं काळजीपूर्वक स्प्रे करताना काळजीपूर्वक स्प्रे करा. आज हाच टॉपिक होता. धन्यवाद.